स्वागत करतो. शैलेंद्र आमणगी म्हणजे माझे काका हे 35 वर्षाच्या आपल्या सेवेतनं आज निवृत्ती घेत आहेत आणि काकांनी जेवढी आजी आजोबांची जेवढी सेवा केली तेवढी कोणीच केली नाही. त्यांनी खूप सेवा केली त्यांची. आणि त्यानंतर श्रेया दिदी व श्रावणी यांचंसुद्धा खूप म्हणजे आता उच्च शिक्षित आहेत ते, फिजिओथेरपिस्ट होणार श्रावणी. नंतर श्रेया दिदीसुद्धा इंजिनियर आहे. आणि मी सोलापूरमध्ये असताना भाऊजी आणि श्रेया दिदीनं कधीसुद्धा सपोर्ट कमी पडू दिला नाही आजपर्यंत. आणि त्यानंतर काकांची अजून एक चांगली क्वालिटी म्हणजे ते त्यांनी कधीसुद्धा असे कुटुंबाची युनिटी तुटू दिली नाही. त्यांनी सर्वांना एकत्र घेऊन पुढं जायचं म्हणजे असं त्यांनी चांगलं काम केलं. आणि त्यानंतर त्यांनी कधीसुद्धा त्यांच्याकडे जे असलेले विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांनी कधी मदत कमी पडू दिली नाही. ती कुठल्यासुद्धा स्वरूपात असू दे, ती पैशाच्या स्वरूपात असू दे, शिक्षणाच्या असू दे, नाहीतर बाकीची कुठलीसुद्धा मदत असू दे, ती कधीसुद्धा कमी पडली नाही. तर मी तुम्हा सर्वांचा एवढा जास्त वेळ घेत नाही, तर धन्यवाद.
याचं मात्र भाष्य ज्यावेळेला आपण.